या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातील पिंपळखुटा गावाने शिक्षणासाठी एक आदर्श उपक्रम सुरू केला आहे. दररोज सायंकाळी ठीक 7 वाजता गावातील सर्व मुलं-मुली मोबाईल आणि TV बंद करून अभ्यासाला बसतात. अभ्यासाचा भोंगा या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त आणि अभ्यासाची गोडी वाढली आहे. या उपक्रमाची पाहणी करण्यासाठी BDO साहेबांनी गावाला भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला व त्यांच्या मेहनतीचे कौतुक केले. यावेळी BDO साहेब म्हणाले की, अशा छोट्या उपक्रमांमधूनच मोठे बदल घडतात. सरपंच गजानन पडोळे, उपसरपंच आणि शिक्षक वर्ग यांच्या नेतृत्वाखाली राबविला जाणारा हा उपक्रम आज संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
लक्ष द्या, लक्ष द्या. पिंपळखुटा ग्रामवासी हो, सायंकाळचे 7 वाजले. मुलांना अभ्यासाला बसवूया. TV, mobile बंद करूया.
मी 10:20ला शाळेत जातो आणि 4:30 वाजता घरी येतो. शाळेतून आल्यावर मी मित्रासोबत खेळायला जातो आणि एक तास खेळल्यानंतर पोलावर जे सायरन असतात ते 7 वाजता वाजता धावत मी घरी वापस येतो आणि अभ्यासाला बसतो. 7 वाजता मग मी अभ्यासाला बसतो आणि 7 ते 9 वाजेपर्यंत मी अभ्यास करतो.
My name is Gopika Rajesh Padole. My school name is ZP Primary School, Pimpalkhuta. Siren वाजते तर घरी येतो आणि हातपाय धुवून अभ्यासाला बसतो. हा उपक्रम 7 ते 9 आहे. या वेळेत मी अभ्यास करतो आणि मला शाळेत खूप छान गुण मिळतात.
या उपक्रमाची प्रत्यक्ष मी पिंपळखुटा येथे भेट दिली असता सर्व मुलं 7 ते 9 या कालावधीमध्ये आपला अभ्यास करताना मला आढळलेले आहेत. यामध्ये आम्ही सर्व जे जेवढे मुलं आहे शाळेत जाणारे, सर्व मुलांच्या घरी भेटी दिल्या, परंतु सर्व ठिकाणी TV आणि मोबाईल कोणत्याच मुलाकडे नव्हतं. त्यांच्या आई वडील किंवा पालक जे आहेत त्यांना सुद्धा विचारलं की जे सायरन वाजल्यानंतर आमचे मुलं जे खेळत असतील, कुठेही असतील, ते घरी येतात आणि आपले हातपाय धुवून अभ्यासाला लागतात, एवढं सर्व पालकांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
माझे नाव ए स्वप्नील बिसेन आहे. मी रोज सायंकाळी 7 वाजता अभ्यासाला बसते. माझ्या गावात रोज सायंकाळी
माझ्या गावात रोज सायंकाळी 7 वाजता सायरनची गाडी घुमते. यावेळेस सायरनची गाडी वाजल्यानंतर मी घरी जाऊन अभ्यासाला बसते.
मी वर्षा चव्हाण मॅडम, जिल्हा परिषद शाळा पिंपळखुटा इथे शाळेमध्ये आहे नोकरीला. तर आमच्या गावामध्ये आदरणीय सरपंच साहेबांनी, गजाननराव पडोळे यांनी एक उपक्रम राबवला आहे गावातील मुलांसाठी. 7 ते 9 या वेळामध्ये सर्व TV, घरचे मोबाईल सर्व बंद ठेवून मुलांना अभ्यासाला बसवायचं आहे. तशी गावामध्ये 7 वाजता बरोबर सायरन वाजते आणि सर्व मुलं अभ्यासाला बसतात. त्या पिरियडमध्ये त्यांच्या घरामध्ये TV, mobile काहीच सुरू नसतं. आजकाल सर्वात मोठी समस्या म्हणजे मोबाईलचा वापर लहान मुलांसाठी. कॉन्व्हेंटचे मुलं म्हणा की कोणी म्हणा, खूपच जिद्दीपणा करतात आणि मोबाईलच्या नादी लागलेले आहेत. त्यामुळे अभ्यासाकडे मुलांचं फार दुर्लक्ष झालेलं आहे. तर आमच्या गावातील सरपंच साहेबांनी हा उपक्रम राबवून आमच्या सर्व शाळेतले विद्यार्थ्यांना एक अभ्यासासाठी बसायसाठी एक निश्चित वेळ दिलेला आहे. याचा आम्हाला, या उपक्रमाचा आम्हाला खूप शाळेमध्ये फायदा झालेला आहे. कारण या पूर्वी मुलं होमवर्क करून आणायचे, पण तरी थोडेसे काही काही मुलं नाही आणायचे. पण आता तर आम्हाला एवढा फायदा झाला की त्या वेळात मुलं अभ्यासाला बसतातच आणि आम्हाला सगळं होमवर्क जे आम्ही देतो घरून करून आणायचं, ते सगळं मुलं करून आणतात. या उपक्रमाला सर्व पालकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. सर्व पालकांना या उपक्रमाचं त्यांनी मनापासून स्वागत केलेलं आहे. त्यांना खूप आनंद झाला की त्या मुलं जिद्दीपणा करायचे, मोबाईल, TVचा वापर करायचे त्या पिरियडमध्ये. हा उपक्रम राबवल्यामुळे सगळ्या गावकऱ्यांमध्ये एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आणि सर्व मुलं अभ्यासाला लागले, याचा सर्व पालकांना खूप आनंद झाला. या उपक्रमाचं सर्व गावकऱ्यांनी अगदी भरभरून कौतुक आणि स्वागत केलं. सर्व गावकऱ्यांनी सरपंच साहेबांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त केले.
आमच्या इथं 7 वाजले की सायरन वाजते आणि मग मुलं सगळे मोबाईल, TV वगैरे बंद करून अभ्यासाला बसतात. हा उपक्रम आमच्या इथं राबवण्यात आलेला आहे. आता आमच्या इथे सगळे मुलं अभ्यास करतात. TV, mobile 9पर्यंत करतात. TV, mobile वगैरे काही पाहत नाही आणि अभ्यास करतात. हा.
वरुड तालुक्यातील पिंपळखुटा या गावामध्ये छोटंसं जरी गाव असलं, 800-850 लोकांचं लोकसंख्या असलेलं गाव असलं, परंतु या गावामध्ये या गावाचे जे सरपंच आहे, उपसरपंच आणि या गावचे ग्रामवासी आहे, यांच्या वतीने जो हा उपक्रम राबवला आहे, शिक्षणाची ज्योत प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचावा आणि विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये रुची निर्माण व्हावी याकरता या ग्रामवासियांनी आणि या ग्रामपंचायतचे सरपंच यांनी जो हा उपक्रम राबवला, या उपक्रमात सर्वत्र कौतुक होत आहेत. 7 वाजता सायरन वाजल्यानंतर सर्व विद्यार्थी कुठे जिथे कुठे असेल ते आपल्या घरी येतात आणि हातपाय धुवून आपल्या अभ्यासाला बसतात. खरोखर हा वेळ एक अभ्यासाचा असतो आणि या अभ्यासामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणामध्ये सुद्धा वाढ होतात. त्यामुळे असे उपक्रम होणं काळाची गरज आहे. आपल्यासोबत याच विद्यार्थ्यांचे पालक आहे आपल्यासोबत आहेत. काय सांगू शकाल, हा जो उपक्रम राबवला यात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माझं नाव अनिता विजय लांडगे. मी इथे जिल्हा परिषदमध्ये मुख्यमंत्री कौशल विकास योजनेमार्फत काम करत आहे आणि हा जो उपक्रम केला आहे हा खूप चांगला आहे, कारण जेणेकरून आता 7 वाजता जे मुलं बसतात त्यांना असं वाटते की नाही बा, सायरन्स वाजला, आता आपल्याला TV बंद केली पाहिजे किंवा मोबाईल बंद केले पाहिजे. तर मुलं पटकन करा आपली बॅग वगैरे घेतात आणि बसतात आणि अभ्यास करतात. 9 वाजले की त्यांचा अभ्यास 2 घंटे अभ्यास करतात आणि आपला अभ्यास कंप्लीट करतात. आणि हा उपक्रम अतिशय चांगला आहे. जे सरपंच साहेबांनी हा उपक्रम केला त्यांच्या मनापासून अभिनंदन की खरंच उपक्रम करताना आणि गाववासियांनीसुद्धा सपोर्ट दिला.
वरुड तालुक्यातील पिंपळखुटा ग्रामपंचायत ही आदर्श ग्रामपंचायत म्हणून ओळख संपूर्ण वरुड तालुक्यात ओळख आहेत. आज याच पिंपळखुटा ग्रामपंचायतला वरुड तालुक्याचे BDO साहेब यांची भेट झाली आहे. सर, काय सांगू शकाल, आज आपण या ग्रामपंचायतीला भेट दिली, एक आदर्श ग्रामपंचायत या ग्रामपंचायतीची वेगळी ओळख आहे, काय सांगू शकाल सर?
आज आपण इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत या ग्रामपंचायतनं चांगलं काम केलेलं आहे आणि ते मूल्यांकनानुसार भरपूर गुण आहेत त्यांना आणि नवीन नवीन प्रयोग, वेगळं विशेष काय करायची त्याची प्रवृत्ती आहे. आणि याच्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राजमध्ये 44 प्रश्न आहेत, त्या प्रत्येक प्रश्नाचा अनुसरून यांनी काम केलेलं आहे आणि असे वैशिष्ट्यपूर्ण कामसुद्धा केलेले आहे. आज आपण इथं आलो तर यांना एक उपक्रम केलेला आहे की जे मुलं आहेत त्या मुलांना सायंकाळी 2 तास मोबाईल न वापरता अभ्यास करायला सांगायचं किंवा खेळात मग्न व्हायचं. कारण आता दिवसेंदिवस असे झालेले आहे, मुलं नुसत्या मोबाईलच्या मागं असतात आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष असते. तर अभ्यास करणे किंवा खेळ खेळणे याच्यात व्यस्त राहतील आणि तेवढ्या 2 तास त्यांच्या म्हणजे शारीरिक व्यायाम तरी होईल, नाहीतर अभ्यास तरी होईल. आणि जे सिनियर मुलं आहेत तिथं जे MPSC UPSCचे क्लास करतात त्या मुलांना इथं लायब्ररीसारखा स्थळ उपलब्ध करून देतील आणि त्यांच्या जीवनात थोडंसं म्हणजे अभ्यासाविषयी प्रेम निर्माण होईल आणि समोर ते सक्सेस प्राप्त करतील.
या गावचं नाव संपूर्ण वरुड तालुक्यात संपूर्ण जिल्ह्यात होत आहेत. आपल्यासोबत या गावचे सरपंच श्री गजानन पडोळे, काय सांगू शकाल सर, तुमच्या गावचा वेगळा आदर्श काय सांगू शकाल?
तर सर, या मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनेअंतर्गत जी स्पर्धा चालू आहे आणि स्पर्धेतून आम्ही एक वेगळा असा उपक्रम राबवला आहे की मुलंसुद्धा त्यातून काही ना काही शिकले पाहिजे. तर त्यासाठी आम्ही एक उपक्रम असा केला की संध्याकाळी 7 वाजता 7 ते 9 2 तास TV mobile बंद करून सगळे मुलं अभ्यास करतील आणि त्यासाठी ग्रामपंचायतमधून आम्ही त्यांना एक सायरन वाजवतो. 7 वाजता सायरन वाजला की सगळे मुलं अभ्यासाला बसतात आणि त्यांच्या भविष्यासाठी आज कुठेतरी शिक्षणाला खूप महत्त्व आहे. त्यामुळं आपण जर हा पुढाकार घेतला ग्रामपंचायतनी, आणि मीच नाही तर सगळ्या ग्रामपंचायतींनी हे करायला पाहिजे, कारण आज हे छोटे मुलं आहे, उद्या मोठे होऊन काही ना काही केलं पाहिजे त्यांनी. आज प्राथमिक शाळा आहे किंवा कुठे प्राथमिक असते, कुठे आता बाहेर शिकायला जाते, पण या प्राथमिक शाळेच्या मुलांना काही ना काही तरी आपल्याला शिकवता आलं पाहिजे आणि ते शिकले पाहिजे. त्यासाठी एक हा प्रोग्राम चालू केलेला आहे पिंपळखुटा.
एक वेगळा उपक्रम राबवला आहे, तर याकरता समजा तुम्हाला नागरिकांचा प्रतिसाद मिळाला का सर?
हो, सगळे सगळे नागरिकांचा मिळाला. आणि जे मेन म्हणजे जे पालकवर्ग आहे, मुलांचे पालक त्यांचा खूप सपोर्ट आहे की त्यांनीसुद्धा मला सपोर्ट असा केला की पहिल्या दिवशीच मी हा एक दवंडी दिली का आपल्याला हा उद्यापासून प्रोग्राम चालू करायचा, त्यांनी त्याच दिवसापासून तो प्रोग्राम चालवायला मला सहकार्य केलं.
सर, ही कल्पना तुम्हाला सुचली कुठून सर?
असं मी सर असं फिरत असतो इकडे तिकडे फिरताना मी असं एक हे केलं का बा सर्वात फिरता फिरता एक लक्षात आलं का आपण सगळे प्रोग्राम घेतो आणि एक मुलांसाठी का बरं नाही करायला पाहिजे ग्रामपंचायतीने. आता सगळ्या लोकांसाठी करतो, गावासाठी करतो, पण एक शिक्षणाचा काहीतरी मुलांना एक आवड निर्माण झाली पाहिजे. आता या युगात मोबाईल, TV हा सर्वात जास्त वापर करतात मुलं. ह्या मोबाईल TVपासून दूर करण्यासाठी हा एक उपक्रम मी राबवला आहे. सगळ्या संध्याकाळची वेळ असते, ह्या वेळेत मुलांनी अभ्यासच करायला पाहिजे. आजच्या युगात हा TV mobile खूप जास्त वापर चालू आहे, तर मुलांचं अभ्यासावर खूप दुर्लक्ष झालं आहे. हे दुर्लक्ष झालं म्हणून या मुलांचं लक्ष वेधित करण्यासाठी हा एक उपक्रम मी चालू केलेला आहे.
आपण पाहू शकता आजचं जे धकाधकीचं जीवन आहे, या परिस्थितीमध्ये आज जे ग्रामीण भागातील जे नागरिक आहेत ते आज दिवसभर काम करून संध्याकाळी आपल्या घरी येत असतात. त्यावेळेस हा जो वेळ आहे हा ग्रामीण भागातील नागरिकांसाठी फार महत्त्वाचा असतो. अशा परिस्थितीमध्ये तो प्रत्येक ग्रामीण व्यक्ती, शेतकरी असो किंवा कुठलाही व्यक्ती असो, हा संध्याकाळच्या वेळेस आपला मोबाईल किंवा आपला TV पाहण्यात व्यस्त असतो. परंतु या वरुड तालुक्यातील पिंपळखुटा या ग्राममध्ये इथं जर पाहिलं तर इथील या ग्रामवासी 7 ते 9 या कालावधीमध्ये कुठलाही मोबाईल किंवा कुठलाही TV न वापरता आपल्या मुलांचं शिक्षणाकडे लक्ष देतात आणि विशेष म्हणजे त्यांना त्यांना वेळ देतात. हे फार महत्त्वाचं आहे. आजच्या या काळामध्ये आईवडिलांना मुलांना वेळ नाही आहे, दिवसभर काम करून थकून जातात, त्यामुळे त्यांच्याकडे वेळ नसतो. नोकरीवर लोकंसुद्धा दिवसभर ड्युटी करून थकून जातात, त्यामुळे परंतु अशा परिस्थितीमध्ये 7 ते 9 या कालावधीमध्ये या ग्रामीण भागात संध्याकाळच्या वेळेस मुलं अभ्यास करावा, शिक्षणाची रुची निर्माण व्हावी याकरता ग्रामपंचायतीचा हा उपक्रम राबवला. खूप सुंदर उपक्रम आहे. आपल्यासोबत वरुड पंचायत समितीचे अधिकारी मंडळी आहे. आज संध्याकाळचा वेळ आहे, आपल्या ड्युटी प्रत्येकाला घरी जायचा वेळ असतो, परंतु त्यांनी आज आपली ड्युटी खरोखर चोख बजावत आहेत. आज या ग्रामपंचायत पिंपळखुटा त्यांनी भेट दिली असता नेमकं इथे उपक्रम जो राबवला जात आहेत ग्रामवासियांच्या वतीने, या उपक्रमासंदर्भात पाहणी करता आली सर, काय सांगू शकाल? आज उपक्रमाला भेट दिली, काय सांगू शकाल?
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जे उपक्रम इथे पिंपळखुट्यामध्ये सुरू आहेत, त्या अनुषंगानं ग्रामपंचायतीने एक <clears throat> चांगला कार्यक्रम इथे सुरू केलेला आहे. इथे सायरन 7 वाजता वाजवला जाते आणि त्यानंतर इथली मुलं जी आहेत ती एक अभ्यासाला बसतात. 7 ते 9 हा त्यांनी अभ्यासासाठी वेळ ठेवलेला आहे आणि अभ्यास <clears throat> नसेल तेव्हा त्यांनी ते खेळण्यासाठी तो वेळ उपयोगात आणावा.
आपल्यासोबत पाटील मॅडम आहे, काय सांगू शकाल मॅडम?
मी या ठिकाणी सांगते की मी ग्रामपंचायत अधिकारी पिंपळखुटा प्रत्यक्षात विद्यार्थ्यांच्या भेटी घेतलेल्या आणि त्यांना सरप्राईज व्हिजिटमध्ये जिल्हा परिषद शाळेला भेट दिलेली असताना त्यांच्याकडून ते अभियान कालावधीमध्ये जे पण उपक्रम राबवलेले आहेत ते खरोखर नाविन्यपूर्ण आहे की नाही, त्यांनी त्यांच्यात काही सुधारणा दिसत आहे की नाही याची तपासणी केलेली आहे. आणि आज जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतमध्ये बोलावून त्यांच्याकडून ज्या अभियान कालावधीमध्ये जे उपक्रम राबवले आहे तर त्यांनी खरोखर नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये 28, 29चे टेबल आम्हाला प्रत्यक्षात ग्रामपंचायतमध्ये म्हणून दाखवलेले आहे की जे कुठल्याही इंग्लिश आणि कॉन्व्हेंट शाळेमध्ये विद्यार्थ्यांना नाही आहेत, की जे पिंपळखुटा ग्रामपंचायतमध्ये गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी म्हणून दाखवलेलं आहे.
आपल्यासोबत पिंपळखुटा येथील काही विद्यार्थ्यांचे पालक आहेत. नेमकं तुमच्या गावात जो सरपंच महोदयाने जो उपक्रम राबवला यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे सर?
हा जो उपक्रम चालू केला आहे आमच्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये, जो सरपंच साहेबांनी उपक्रम चालू केला त्याच्यामध्ये मुलांमध्ये खूप वळण पडलं आहे आणि अभ्यासाचं एक लिंक लागली. जो टायमिंग आहे त्यांचा बराबर गावामध्ये सायरन वाजल्यानंतर आपल्या अभ्यासाला बराबर मुलांची सुरुवात होऊन जाते. गावातल्या टीव्या बंद होऊन जातात. त्यामुळे मुलांना खूप फरक पडला या गोष्टीचा.
सर एक अंदाजी 7चा वेळ जो हा वेळ आहे, सर्व ग्रामवासी आपलं काम करून घरी येत असतात. याच पिरियडमध्ये आपला मोबाईल किंवा TV पाहण्याचा एक आनंद असतो. संपूर्ण याच कालावधीमध्ये लोक TV पाहतात, परंतु या पिरियडमध्ये आपण TV बंद करून मुलांना अभ्यासाला बसवतात, तर नेमकं काय यावर काय सांगू शकाल?
नाही, हा जो उपक्रम चालू केलेला आहे, टीव्यांपेक्षा मुलांचं जे भविष्याचा एक आहे त्याच्यामध्ये एक चांगला उपक्रम आहे. त्याच्यामध्ये TVपेक्षा मुलांचं भविष्य आवश्यक आहे.
या ग्रामपंचायतच्या वतीने जो हा उपक्रम राबवला आहे या उपक्रमात सर्वत्र कौतुक होत आहेत. इथे पालक आहेत, त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा घेणं फार महत्त्वाचं आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.